नमस्कार कास्तकार बंधूंनो, आजचा महत्त्वाचा विषय असा आहे की सर्व कास्तकार बंधूंना माझी विनंती आहे की आपण लवकरात लवकर आपल्या पिकाचा pikvima काढून घ्या. आता सध्या pikvima काढणं चालू आहे आणि बऱ्याच लोकांचा असा भ्रम आहे की pikvima काढता येत नाही कारण आपण ई पीक पाहणी केलेली नाही आहे. परंतु तसं काही विषय नाही आहे. आपण ई पीक पाहणी नंतर सुद्धा करू शकतो. अद्यापही काही लोकांच्या पेरण्या चालू आहे. आजची तारीख जर विचार केला तर एकोणतीस सहा दोन हजार चोवीस आहे आणि अद्यापही काही लोकांच्या पेरण्या बाकी आहे, म्हणून आपण पेरण्या करू शकता. पेरण्या केल्यानंतर आपण नंतर pikvima काढू शकता. परंतु ज्यांनी पेरण्या केलेल्या आहे त्यांनी लवकरात लवकर आपल्या शेताचा, आपल्या पिकाचा pikvima काढून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला बराच मोठा कालावधी असतो, त्या कालावधीमध्ये आपण आपल्या शेतामध्ये जाऊन ई पीक पाहणी करू शकतो. आपल्या मोबाईलमध्ये जे ॲप असते त्या ॲपद्वारे आपण शेतामध्ये जाऊन आपल्या पिकाची, आपल्या शेताची ई पीक पाहणी आपण करून घ्यायची आहे. परंतु सध्या सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की तो आपल्या मनातून भ्रम काढून टाकायचा आहे की आपल्याला pikvima भरता येत नाही. pikvima भरता येणार, ई पीक पाहणी नंतर करायची आहे आणि pikvima लवकरात लवकर आपण काढून टाकायचा आहे. आणि म्हणूनच सर्वांना विनंती आहे की आपल्या इथे सुद्धा pikvima काढणं चालू आहे. आपला पत्ता जर सांगायचा झाला तर Thakare classes and multi services किंवा Thakare xerox, state bank road, Mehkar या ठिकाणी यायचं आहे आणि आपला pikvima काढून घ्यायचा आहे. आपल्याकडे pikvima काढत असताना सर्व गोष्टीची काळजी घेतली जाते, कुठली त्रुटी होत होऊ देत नाही आम्ही. आपल्याकडे बरीच मोठी टीम असते आणि मग आपण व्यवस्थितरित्या pikvima काढत असतो. आणि म्हणून सर्वांना विनंती आहे की आपण जर मेहकर परिसरातील असाल, मेहकर तालुक्यामधील असाल तर आपल्याकडे येऊन pikvima काढायचा आहे. त्यानंतर नुसता pikvima काढला म्हणजे होत नाही. pikvima काढल्यानंतर आपल्याला त्याची तक्रारसुद्धा करावी लागत असते आणि आपण जर तक्रार केली नाही तर आपल्याला ज्या पीक विम्याचा जो लाभ आहे, जो काढलेला आहे की ज्याचा क्लेम जो करावा लागते, तर तो आपल्याला क्लेम केल्यानंतरच आपण ते करू शकत असतो की आपल्याला क्लेम केल्यानंतरच आपल्याला ते जर आपलं नुकसान झालं असेल तर ती कंपनी येऊन, विमा कंपनी येते आणि आपला पाहणी करते शेताची, आणि शेताची पाहणी झाल्यानंतर जर आपलं नुकसान झालं असेल तर आपल्याला pikvima क्लेम आपला मंजूर होतो आणि त्यानंतर आपल्याला ठरल्याप्रमाणे आपल्याला पैसे मिळत असतात. म्हणून प्रत्येकांना विनंती आहे की pikvima काढायचा आहे. pikvima काढल्यानंतर जेव्हा आपल्या शेताच्या नुकसान होते किंवा शेताच्या मालाचा, पिकाचं नुकसान होते तेव्हा आपल्याला तक्रार करायची आहे. बऱ्याच वेळा कास्तकारांचा बंधूंचा असा भ्रम होते की तक्रार करायची नसते, परंतु लक्षात घ्या की एखादी आपण फोर व्हीलर किंवा टू व्हीलर घेत असतो, मग ती फोर व्हीलर किंवा टू व्हीलर आपण घेतल्यानंतर त्या गाडीचा आपण जर ॲक्सिडेंट झाला तर आपल्याला त्या गाडीचा आपण इन्शुरन्स काढलेला असतो, तर त्या इन्शुरन्स कंपनीवाल्याला कसं माहीत होणार की आपल्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला?
मग आपल्याला ते माहिती करून देण्यासाठी आपल्याला त्या पीक विमा कंपनीला फोन करावा लागते किंवा ईमेल करावा लागते किंवा त्यांच्याशी संपर्क साधावा लागते की आमच्या गाडीचा ॲक्सिडेंट झालेला आहे, त्यावर काय क्लेम बसते ते बसवा आणि आमचे पैसे आम्हाला मिळवून द्या किंवा गाडी रिप्लेसमेंट करून द्या किंवा ती दुरुस्ती करून द्या किंवा जो लागणारा खर्च आहे तो आम्हाला द्या. तेव्हा ते पीक विमा कंपनीवाला माणूस तिथे येते, प-, पाहणी करतो. ज्या गाडीची जशी पाहणी होईल तशीच आपल्या पीक, पीक विम्याची सुद्धा पाहणी होत असते. म्हणून आपल्या पिकाचा विमा काढल्यानंतर त्या कंपनीला, त्या प्रतिनिधीला सुद्धा माहिती होणं गरजेचं आहे की आपल्याला हा माल आप-, नुकसान झालेलं आहे शेताचं, तर मग यांना किती प्रमाणात नुकसान झालेलं आहे त्या प्रमाणात आपल्याला पैसे मिळत असतात. म्हणून विनंती आहे की आपल्या जर आपल्या पिकाचं नुकसान झालं असेल तर आपण नक्की तक्रार करायची आहे. आणि जर तुम्हाला तक्रार करता येत नसेल, काही समस्या असेल तर ती सुद्धा आपल्या इथे आले तर आम्ही तुम्हाला कळवणार आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. आणि सर्वांना विनंती आहे की लवकरात लवकर महत्त्वाचा विषय असा आहे की पीक विमा काढून घेणे. जर पीक विमा आपण काढलाच नाही तर आपण तक्रार सुद्धा करू शकत नाही. म्हणून सर्व कास्तकार बंधूंना विनंती आहे की आपण आपल्या शेताचा, आपल्या पिकाचा पीक विमा काढून घ्या. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.